पाच सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त दहा ओळीचे सोपे सुंदर भाषण लहान मुलांसाठी. चला तर मित्रांनो, व्यासपीठ गाजवणार ना? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. काय देऊ गुरुदक्षिणा मनातल्या मनात येई विचार. काय देऊ गुरुदक्षिणा मनातल्या मनात येई विचार. आयुष्य दिलं तरी आयुष्य दिलं तरी फेडता येणार नाही तुमचं ऋण. शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित असलेल्या सर्वांना सर्वप्रथम शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव आहे, मी इयत्ता सहावी सातवीचा विद्यार्थी आहे. शिक्षक दिनाविषयी मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. आज पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. दरवर्षी आपण हा दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो. शिक्षक हा देशाचा महत्त्वाचा घटक मानला जातो, कारण तो देशाची भावी पिढी घडवण्याचे काम करतो. पाच सप्टेंबर या दिवशी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस असतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन उत्तम शिक्षक व तत्वज्ञ लेखक होते. त्यांनी शिक्षण क्षेत्रात मोलाचे कार्य केले म्हणून त्यांच्या जन्मदिनी दरवर्षी शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. ज्याप्रमाणे कुंभार मातीच्या मडक्याला आकार देतो म्हणजेच घडवतो, त्याप्रमाणे शिक्षक हा आपल्या विद्यार्थ्यांना घडवतो. मी खूप नशीबवान आहे की मला तुमच्यासारखे शिक्षक भेटले. तुम्हा सर्वांचे शिकवण्याची पद्धत, समजावण्याची पद्धत, मला मार्गदर्शन, संस्कार शिकवल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. पुन्हा एकदा इथे उपस्थित सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा. धन्यवाद. मित्रांनो, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.